मुख्यमंत्री हे ओबीसींच्या जीवावर उठले आहेत, बेकायदेशीररित्या काम करत आहेत लक्ष्मण हाके. प्रत्येक आंदोलनात जरांगे वेगळी मागणी करत असून जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर काढतो याची लाज वाटते असं म्हणत जरांगे तमाशातला सोंगाड्या आहे, जरांगेंना बिग बॉसमध्ये घ्या, यापेक्षा जरांगेची लायकी नाही असा टोला ओबीसी आरक्षक नेते लक्ष्मण हाके यांनी लगावलाय. ते जालन्यातून बोलत होते. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा प्रश्न उफाळून आला असून मनोज जरांगे यांचे मराठा आरक्षण आंदोलन सुरू असताना ओबीसी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. दरम्यान मराठा आरक्षणाची भूमिका समजून घेण्यासाठी अंतरवाली सराटीला गेलेल्या नेत्यांना लक्ष्मण हाकेंनी चांगलंच सुनावलंय. Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette लागू करण्याची शासनाची हालचाल सुरू आहे. हा अधिकार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कोणी दिला? मुख्यमंत्र्यांना कायदा कळतो का, असा सवाल त्यांनी केला आहे.
बॉम्बे गॅजेट लागू करायचं कुणी अधिकार दिला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना? कायदा कळतो का या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला? स्टेट बॅकवर्ड कमिशन कशासाठी नेमलंय? या प्रश्नाची उत्तर आम्हाला हवे. या महाराष्ट्रात जर राज्यपाल महोदय असतील, राज्यपाल महोदय बारा तेरा करोड जनतेच्या दायित्वाची शपथ घेतलेला एक मुख्यमंत्री या महाराष्ट्रामधल्या पन्नास साठ टक्के लोकांच्या न्याय हक्क अधिकाराच्या जीवावर उठलाय, बेकायदेशीररित्या काम करतोय. या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय. देशाच्या राष्ट्रपतींना आम्ही हा प्रश्न विचारतोय, देशाच्या पंतप्रधानांना हा आम्ही प्रश्न विचारतोय. राज्य मागासवर्ग आयोग, सन्माननीय सर्वोच्च न्यायालय, तत्कालीन औरंगाबाद खंडपीठ आणि आताच छत्रपती संभाजीनगर त्या हायकोर्टाचं जजमेंट पायदळी तुडवलं जातंय. आणि एक जरांगे नावाचा माणूस, खरं तर आम्ही संविधानाची भाषा बोलणारे आम्ही दोघंही कार्यकर्ते आहोत, पण जरांगे नावाचा माणूस खरं तर तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात, महाराष्ट्राला मला सांगायचं आहे, तमाशामधला सोंगाड्या असतो ना, तमाशातला सोंगाड्या, करमणूक करणारा, बतावणी करणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जी आर काढतो. लाज वाटते आताच्या आजी मुख्यमंत्र्याची आणि माजी मुख्यमंत्र्यांची नावं सांगतो. अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री, सन्माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री, पृथ्वीराज बाबा चव्हाण माजी मुख्यमंत्री. या माणसांना जरांगेच्या अंतरवाली सराटीकडे जायला वेळ आहे, पण ओबीसीच्या एकाही माणसाकडं, एकाही आंदोलकाकडं, एकाही मागणीकडं वेळ द्यायला यांच्याकडे वेळ नाही. सन्माननीय राहुलजी गांधी, तुम्ही ओबीसीची भाषा बोलता राष्ट्रीय स्तरावर. हा पृथ्वीराज चव्हाण नावाचा जातीवादी माणूस अंतरवाली सराटीला जाऊन आला.
आमच्या ओबीसीची काय भावना ऐकावी ना त्या पृथ्वीराज बाबानं. दरबारी माणूस, तुला काय माहिती आहे महाराष्ट्र, काय माहिती आहे अठरा पगड जाती, काय माहिती आहे ओबीसी वर्ग? या जरांगे नावाच्या माणसाला मी बतावणीकार म्हणलं, सोंगाड्या म्हणलं. खरं तर मी तो बिग बॉसचा जो कार्यक्रम आहे ना, त्या प्रोड्युसरना सांगेन की बघा, एखाद्या येलो कार्ड रेड कार्डच्या द्वारे या जरांगेला तुमच्या बिग बॉस मध्ये घ्या. याच्यापेक्षा या जरांगेची कुठलीही लायकी नाही. प्रत्येक आंदोलनाला वेगळी मागणी. या प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आज वडीगोद्रीच्या या ओबीसीच्या पंढरीमध्ये, सामाजिक न्यायाच्या पंढरीमध्ये आम्ही आज इथं उपोषणाला बसलोय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.